हॅलो, नमस्कार. Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण एक वेगळी रेसिपी बनवणार आहे. भाजीला जर काही घरात नसेल तर तुम्ही दही मसाला बनवा, खूप छान लागते आणि एका चपातीऐवजी तुम्ही दोन चपाती खाल, गॅरंटी देऊन सांगते. तरी ते मी पाव किलो दही घेतलेलं आहे आणि दही छान असं आपण फेटून घेऊया. खूप छान लागते भाजी आपल्यालाही आणि मस्तच अशी आंबट तिखट अशी दही मसाला बनवणार आहे, अगदी मोजक्या साहित्यामध्ये. उन्हाळ्या दिवसामध्ये असं आंबट जर जेवणासोबत असेल तर जेवायलाही मज्जा येते, दोन घास जास्त जातात. त्याच्यामुळे नक्की दही मसाला बनवून बघा, दुसऱ्या भाजीची गरजही लागणार नाही, एवढा छान असा दही मसाला आपण बनवणार आहे. दही छान असं फेटून घेतलं आहे. इथे इथे मी अर्धा चमच जिरं घेतलेलं आहे. कढई थोडीशी गरम केलेली आहे आणि गॅस मीडियम ठेवलेला आहे आणि जिरं आपल्याला आहे ना भाजून घ्यायचं. अगदी दोन मिनिटभर आपण आहे ना एकदम मीडियम गॅसवरती जिरं भाजायचं. जिरं भाजताना गॅस फास्ट करायचा नाही आणि कढई जास्त तापूही द्यायची नाही. आणि जिरं आपण आहे ना खलबत्त्यामध्ये आहे ना जाडसर अशी पावडर बनवून घ्यायची. आता आपल्याकडे जिरा पावडर असतेच, पण असं ताजं ताजं आपण जिरा पावडर करून घेणार आहे. खूप छान एक त्याचा फ्लेवर असतो, टेस्ट असतो. त्याच्यामुळे तर ते कढईमध्ये मी एक पळी तेल टाकलेलं आहे. कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, बघू शकता. कांदा टाकूयात आणि कांदा छान असा आपण आहे ना भाजून घ्यायचा. आणि तेल बघू शकता, अगदी एक पळी तेल आहे, जास्त तेल नाही टाकलं. आणि कांदा बारीक असा चिरून घ्यायचा, पाहू शकता. एकसारखं असं एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे सगळा कांदा व्यवस्थित असा भाजतो. आता इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, टोमॅटो छान असा बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता आपण टोमॅटोही टाकूयात, व्यवस्थित असं मिक्स करूयात. आणि आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकूयात, म्हणजे टोमॅटो आपला पटकन असा मऊ होईल आणि छान असा शिजला जाईल. छान असं भाजून घेऊयात, बघू शकता.
दही छान असं आपलं फेटलेलं आहे, बघू शकता छान असं फेटून घेतलेलं आहे दही. तर इथे मसाल्यांमध्ये मी आपली घरी बनवलेली चटणी घेतलेली आहे, धना पावडर, गरम मसाला, हळद आणि जिऱ्याची पूड घेतलेली आहे आणि इथे थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे. बघा छान असा कांदा टोमॅटो आपला छान भाजलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण हे मसाले टाकूयात, कसुरी मेथी टाकूयात आणि व्यवस्थित असं मिक्स करूयात. बघा तुम्ही एक दोन मिनिट आपण छान असे मसाले पण आपले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. आता त्याच्यामध्ये आपण फेटलेलं दही टाकूयात. पाणी अजिबात टाकायचं नाही आणि छान असं मिक्स करून घेऊयात. दही टाकल्यानंतर आहे ना सारखं असं हलवत राहायचं व्यवस्थित ह्या पद्धतीने. हे बघा तुम्हाला आत्ता जरी कलर असा जरा पांढरा वाटत असेल पण छान असा कलर येतो आपल्या भाजीला. खूप सुंदर अशी आपली दही मसाला होतो. उकळी काढायची, व्यवस्थित असं मिक्स करूयात. छान अशी एक उकळी आली, गॅस थोडासा मीडियम करायचा आणि एक दोन तीन मिनिट फक्त आपण ह्याला छान असं शिजवून घेऊयात. बघू शकता खूप सुंदर असं झालेला आहे आपला दही मसाला. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. बघू शकता खूप सुंदर असा दही मसाला झालेला आहे. नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.